आणि आज मला अभिमान आहे आणि मला आनंद आहे की खरोखर बौद्ध समाज हा स्वाभिमानी आहेच. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी सुधीर जाधव, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आजच्याच दिवशी म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. आज त्या नागपूरला दीक्षाभूमी म्हणून ओळखलं जातं, कारण बौद्ध धर्माची दीक्षा घेण्याचे कारण बाबासाहेबांनी आपल्याला स्वातंत्र्य आणि स्वाभिमान दिले. बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की बौद्ध धर्माची दीक्षा म्हणजे अन्यायाविरुद्ध, अंधश्रद्धा विरुद्धचा आणि समानतेसाठी लढण्याचा नवा आरंभ होईल. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलो आहेत बदलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बदलापूर पश्चिम इथे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि दीक्षा होऊन भरपूर वर्ष झाली आहेत, परंतु आपला बौद्ध समाज शिक्षणाने मोठा झालेला आहे आणि संघर्षही करतोय, परंतु आपण अजून संघटित होत नाही आहे. तर माझ्या एका तरुण मुलं आहेत, कॉलेजची मुलं वगैरे, यांना मी असे बोलेन की आपल्याला संघटित व्हायची गरज आहे. आपल्यासाठी वेगवेगळ्या संघटना आहेत, जसे भारतीय बौद्ध महासभा, बौद्ध पंचायत समिती, समता सैनिक दल, याच्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायची गरज आहे. मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनल तुम्हाला आवडला, माझे व्हिडिओ आवडले तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. जय भीम. मित्रांनो, बाबासाहेबांनी जेव्हा नागपूरला बौद्ध धर्माची दीक्षा घेणार होते आणि घेतली, त्याच्या 2-4 दिवस अगोदर ते नागपूरला बौद्ध धर्माची दीक्षेच्या स्टेजवर गेले होते आणि स्टेजवर ते पेपर वाचत होते. पेपर वाचताना तिकडची जी लोक होते जमलेले आणि लोकांनी बाबासाहेब पेपर वाचताना ते लोक गेले आणि उभे राहिले, बाबासाहेबांचे दर्शन घ्यायला पाय पडायला लागले ते. तर बाबासाहेबांना माहिती नव्हतं, पेपर वाचता वाचता एका माणसाला धक्का लागतो आणि बाबासाहेबांच्या हातात काठी असते आणि ते काठीने त्या लोकांना मारायला लागतात. मारायला लागल्यानंतरला तिकडचे पत्रकार होते, ते पत्रकार लगेच बाबासाहेबांना बोलतात, बाबासाहेब तुम्ही हे लोक तुमच्या पाया पडतायत, तुम्ही यांना मारताय का? त्या बाबासाहेब पत्रकारांना म्हणतात की मी ह्यांच्यापासून मुक्त करतो यांना, आज ते माझ्या पाया पडतात, उद्या दुसऱ्याच्या पाया पडतील. मी यांना बौद्ध धर्माची दिशा का देतोय? का त्यांना स्वाभिमानी जीवन जगायचं आहे म्हणून देतोय, की तिला कोणाच्या पाया पडण्यासाठी नाही आहे. तर पत्रकार बोलतात, बाबासाहेब तुम्ही ठीक बोलताय. त्याच्यानंतरला बाबासाहेबांनी सर्व जमलेल्या लोकांना सांगितलं की माझ्या पाया पडू नका, मी सांगितलेलं माझा मार्ग स्वीकारा तुम्ही. आणि त्याच्यानंतर ही गोष्ट मला आमच्याकडतील एक काका होते 83 वर्ष, त्यांनी 2010 मध्ये ही गोष्ट सांगितली. अशी गोष्ट बौद्ध धर्म दीक्षावरती त्या स्टेजवरती घडली होती. म्हणजे बघा, बाबासाहेबांनी विचार केला होता, फक्त ह्याच वर्षी विचार नाही केला होता, आणि पुढील येणारे काळाचा त्या काळामध्ये माझा समाज हा कोणाच्या पाया पडू नये, हा समाज कोणाच्या पाया पडू नये, हा समाज स्वाभिमानी समाज बनला पाहिजे. आणि आज मला अभिमान आहे आणि मला आनंद आहे की खरोखर बौद्ध समाज हा स्वाभिमानी आहेच. जय भीम.